अहिल्यानगर शहरात घडलेल्या एका संवेदनशील घटनेवरून समस्त आंबेडकरी समाजात संतापाची लाट उसळली आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या इसमाला पोलिसांनी अटक केली असली तरी दुसरा आरोपी अद्याप मोकाट आहे. तसेच यामागील मास्टरमाइंड कोण आहे याचा लवकरात लवकर शोध घेऊन आरोपींना अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देत संबंधित आरोपीविरुद्ध तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की, एका आरोपीला अटक झाल्यानंतर दुसरा आरोपी पोलिसांच्या ताब्यात नसल्याने समाजामध्ये नाराजी आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
गेल्या दोन दिवसापूर्वी अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जी विटंबना करण्यात आली, त्या फरीद नावाच्या डुकराला आंबेडकरी समाज, शाहू फुले आंबेडकर समाज हा कधीच माफ करणार नाही. आज आपण म्हणतो की त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे, हा पूर्ण नगर जिल्ह्याला प्रश्न पडलेला आहे. परंतु याचं उत्तर जर द्यायचं ठरलं तर त्यां त्यांना माइंडच नसतं. अशा ह्या डुकराच्या अवलादीला माइंड नसतं. त्यामुळे आपण फक्त त्या डुकरालाच टार्गेट केला पाहिजे, बाकीच्या समाजाला कोणाला दुखावलं नाही पाहिजे. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि आंबेडकरी चळवळ या इथून पुढेही आपल्या कामामध्ये सक्रिय राहील अशी आशा बाळगतो.
ज्यांनी दिलेल्या संविधानावर हा भारत देश चालतो, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला ज्यांनी ठेस पोहोचवण्याचा प्रयत्न केला, अशा या समाजकंटकाचा आम्ही सर्व शाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी जोरदारपणे नि निषेध करत आहोत. आणि अशा प्रकारची कुठलीही घटना घडून समाजामध्ये दोन समाजात आणि लोकांमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न जाणून बुजून करू नये, असं मी आपल्या वतीने आणि आमच्या सर्वांच्या वतीने आवाहन करतो.